नमस्कार, जिजाऊ अकॅडमीवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नवीन कॉलेजेसला महाराष्ट्रामध्ये नवीन बी एम एस कॉलेजेसला मान्यता मिळाली का आणि जे आपलं काउन्सिलिंग संपलेलं आहे तर ते परत एकदा नव्यानं सुरू होईल का, कॉलेजमध्ये स्पॉट राऊंड होईल का नवीन आलेल्या कॉलेजमध्ये, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनामध्ये सध्या आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तसेच कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या प्रकारच्या सीट्स ज्या आहेत तर त्या उपलब्ध झालेल्या आहेत, बी एम एस कॉलेज आहेत का बी एच एम एस कॉलेज आहे, या पी डी एफमध्ये सगळं सविस्तर दिलेलं आहेच. बघा, सुरुवातीला तर एक या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीलाच टायटल दिसतं, list of colleges granted letter of permission means L O P. असे कॉलेज की ज्यांना लेटर ऑफ परमिशन ग सध्या परमिशन मिळालेली आहे आणि नवीन कॉलेजसाठी आहे न्यू आयुर्वेदा कॉलेज. आणि हे जे नवी न्यू आयुर्वेदा कॉलेज आहे तर हे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी आहे. आता जर समजा आपण ही डेट बघितली या पी डी एफची तर ती आहे सहा डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि आता या लिस्टमध्ये टोटल बारा पेजेस आहे मित्रांनो, टोटल बारा पेजेसचं हे पी डी एफ आहे. आणि सगळ्यात शेवटी शेवटच्या पेजवर जर आपण गेलो तर टोटल नेमके किती कॉलेज आहेत तर तुम्हाला सुद्धा दिसतील की टोटल नंबर ऑफ कॉलेजेस जे आहेत तर ते पंचेचाळीस कॉलेज नवीन एल ओ पी आलेले सहा डिसेंबरपर्यंत जे नवीन कॉलेज आलेले आहेत तर असे फोर्टी फाईव्ह कॉलेजेस आहेत. आणि आता स्टेट नेमकं कोणतं तर बघा, सगळ्यात लास्टवालं जे कॉलेज आहे तर ते कर्नाटका या स्टेटमधलं आहे. आता आपल्याला आपल्या स्टेटमध्ये महाराष्ट्रामध्ये असे किती कॉलेजेस आहेत नवीन आलेले एल ओ पी मिळालेले तर ते बघायचे. तर यासाठी आपण या पी डी एफला थोडं स्क्रोल करूया आणि महाराष्ट्रामधले जे कॉलेज आहेत तर ते बघूया. बघा, आता हे जे आहे तर हे महाराष्ट्रामधलं कॉलेज आहे, तर महाराष्ट्रातले कॉलेज नेमके कुठून स्टार्ट होत आहेत तर ते सुरुवातीला आपण बघूया. आणि काही नवीन अजून अपडेट येतं का सी ई टी सेलला तर तो सुद्धा बघण्यासारखा विषय राहीलच. या दोन तीन दिवसामध्ये काही अपडेट येत आहे का बघा. आता हे महाराष्ट्रामधलं कॉलेज आहे, ही जी सुरुवात आहे तर ही महाराष्ट्राची आहे, महेश आयुर्वेदिक कॉलेज. आता बरेच यातले कॉलेज जे आहेत तर ते अगोदरच काउन्सिलिंगमध्ये आलेले होते, पण तरीसुद्धा या पी डी एफमध्ये हे नव्यानं आपल्याला आलेले दिसतात, कारण काही कॉलेजेस काउन्सिलिंगच्या शेवटच्या राऊंडमध्ये आलेले आपल्याला दिसले. बघा, आता हे जे कॉलेज आहे महेश कॉलेज चौदा नंबरला आहे, सिरियल नंबर चौदाला महेश आयुर्वेदिक कॉलेज महाराष्ट्रामधलं प्रायव्हेट कॉलेज, आणि याला जी मान्यता मिळालेली आहे तर ती लेटर ऑफ परमिशन आहे एक अकरा दोन हजार तेवीस. आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे सर्वांना की हे कॉलेज काउन्सिलिंगमध्ये अगोदरला आलेलं होतं, सीट्स भरल्या गेलेल्या होत्या एक अकरा दोन हजार तेवीस एक नोव्हेंबरला. आता पुढचं जे कॉलेज आहे तर ते सुद्धा एक अकरा दोन हजार तेवीसचंच आहे आणि सी ई टी सेलच्या नोटीसनुसार हे कॉलेजसुद्धा आलेलं होतं. सी ई टी सेलवर ही नोटीस आलेली होती आणि हे जे कॉलेज आहे तर हे एक अकरा दोन हजार तेवीसची परमिशन असलेलं. आता सव्वीस दहाचं तर हे कॉलेजसुद्धा अगोदरच काउन्सिलिंगमध्ये प्रदीप पाटील आलेलं आहेच. आता यानंतरचं जे कॉलेज आहे तर ते आहे परत एक अकरा दोन हजार तेवीस, बघू शकता तुम्ही पण एक अकरा दोन हजार तेवीस. तर हे कॉलेजसुद्धा अगोदरच काउन्सिलिंगमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट जागा भरल्या गेलेल्या आहेत त्या कॉलेजच्या अगोदरच्याच काउन्सिलिंगमध्ये, म्हणजे या आपले जे राऊंड लागले नोव्हेंबरच्या म शेवटी शेवटी मध्या मध्य मध्य भागामध्ये, तर त्यात ह्या कॉलेजच्या सीट्स भरल्या गेलेल्या होत्या. एक अकरा दोन हजार तेवीस हे सुद्धा कॉलेज जे आहे तर हे सुद्धा काउन्सिलिंगमध्ये होतं. आपल्याला बघायचं आहे की अजून नवीन काही आलं आहे का. एक अकरा दोन हजार तेवीस, सतरा दहा दोन हजार तेवीस, यानंतर सतरा दहा दोन हजार तेवीस, आठ अकरा हे सुद्धा अगोदरचाच आहे, चार अकरा, तेवीस अकरा आणि यानंतर आता एकोणतीस अकरा आणि अठ्ठावीस तारखेला आपली काउन्सिलिंग प्रक्रिया जवळपास एंड झालेली होती. आता या कॉलेजमध्ये आता हे जे अठ्ठावीस अकरा नंतर आलेलं कॉलेज आहे तर हे बघा कॉलेजचं नाव Vilasrao Deshmukh Ayurvedic Medical College and Research Centre आपल्याला दिसतंय समोर, डिस्ट्रिक्ट नागपूरमधलं हे कॉलेज आहे आणि एकोणतीस अकराला या कॉलेजची परमिशन आलेली दिसते. यानंतर अठ्ठावीस अकराला परमिशन आलेलं कॉलेज तुमच्या नजरेसमोर तुम्हाला दिसतंय सध्या. ओके, आता यानंतर जे कॉलेज आहे तर ते पंचवीस अकराचं आहे. पंचवीस अकराचं हे कॉलेज तुम्हाला दिसतंय. ओके, म्हणजे हे जे नवीन आलेले कॉलेजेस आहेत तर हे सगळे आता तुमच्या नजरेसमोर तुम्हाला दिसत आहेत, स्क्रीनवर आहेत तुमच्या, की जे नावं तुम्ही रीड करू शकता, कोणत्या डिस्ट्रिक्टमधले काय, तर हे सगळं तुम्हाला समजून जाऊ शकतं. आता हे जे कॉलेज आहे हे सुद्धा महाराष्ट्रामधलं आहे, चोवीस अकराचं बघू शकता तुम्ही, इंदुताई गायकवाड पाटील. ओके, वर्ध्याचं हे कॉलेज आहे. आता हे जे नवीन आलेले कॉलेज आहे तर उत्सुकता अशी आहे की या कॉलेजमधल्या सीट्स ज्या आहेत तर ह्या कधी भरल्या जातील, कारण आता हे जे कॉलेज आहे राजेश कांबे आयुर्वेदिक कॉलेज अकोला मूर्तिजापूर, तर हे जे कॉलेज आहे याच्या सीट्स शेवटच्या राऊंडमध्ये भरलेल्या गेलेल्या होत्या, कारण हे थोडं अगोदर आलेलं आहे बघा तेरा अकरा. पण यानंतरचे जे कॉलेज अगोदर मी तुम्हाला वरती दाखवले तर या कॉलेजच्या सीट्स अजून भरल्या गेलेल्या नाही, कारण हे कॉलेज काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये दिसून आलेले नाहीत. मग आता या कॉलेजच्या सीट्स नेमक्या कधी भरल्या जातील, अजून एखादी नोटीस येते का, स्पॉट राऊंड होईल का, तर या सगळ्या प्रश्नांवर सर्व प्रश्नार्थक चिन्ह आहेत. बघूया सी ई टी सेलला काही अपडेट येत आहे का. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.